नाशिक पुणे महामार्गावर श्रीकृष्ण नगर, धोंडवीर नगर परिसरात असलेल्या सुप्रसिद्ध हॉटेल श्रीनामचे रूपांतर श्रीनाम रेस्टो या मल्टी कुझिन रेस्टॉरंटमध्ये झाल्याने त्याचा उद्घाटन सोहळा रविवार दिनांक 13 जुलै रोजी सायंकाळी 6 वाजता मराठी चित्रपटसृष्टीतील अभिनेत्री अभिनेत्यांच्या उपस्थितीत मोठ्या उत्साहात व थाटामाटात संपन्न झाला. यावेळी दूरदर्शनवरील तसेच झी मराठीवरील तुला पाहते या मराठी मालिकेची अभिनेत्री अभिज्ञा भावे, झी मराठीवरील अप्पी आमची कलेक्टर या मालिकेची मुख्य अभिनेत्री संस्कृती नाईक तर मराठी अभिनेता अमित रेखी यांच्या प्रमुख उपस्थितीत श्रीनाम रेस्टोच्या क्लब 72 बारचे उद्घाटन करण्यात आले. क्लब 72 बार ही संकल्पना नाशिक जिल्ह्यात पहिल्यांदाच साकारण्यात येत आहे. मुंबई पुणे सारख्या मोठ्या शहरात तोडीच्या सुविधा या बारमध्ये करून देण्यात आल्या आहे. नाशिक पुणे महामार्ग, समृद्धी महामार्ग, सिन्नर शिर्डी महामार्गावरील प्रवाशांसाठी श्रीनाम रेस्टो हे ठिकाण म्हणजे खवय्यांसाठी पर्वणीच ठरणार आहे. विविध पाककृती असलेल्या जेवणासह ग्राहकांची अद्ययावत व्यवस्था या हॉटेलमध्ये उपलब्ध असून विविध सुविधाही निर्माण करण्यात आल्या आहे. सिन्नरकरांच्या तसेच पर्यटकांच्या सोयीसाठी त्यांनी श्रीनाम हॉटेलची निर्मिती केली आहे. श्रीनाम रेस्टो सिन्नरकरांच्या व पर्यटकांच्या सेवेत रुजू होत आहे. श्रीनाम फाउंडेशनचे सर्वेसर्वा भारत सोनवणे यांनी नाशिक पुणे महामार्गाधर श्रीकृष्ण नगर, धोंडवीर नगर परिसर येथे श्रीनाम हॉटेलची निर्मिती केली आहे. कुटुंबासोबत येणाऱ्यांना आपल्या व्यक्तींसोबत आरामशीर राहण्याचा आनंद लुटता यावा यासाठी वातानुकूलित खोली, त्यासोबतच स्विमिंग पूल, बाथटबची व्यवस्था देखील करण्यात आली आहे. कुटुंबियांसोबत आनंदाच्या ठिकाणी जपता याव्यात अशी निर्मिती या हॉटेलची करण्यात आली आहे. सिन्नर सारख्या ग्रामीण भागात पहिल्यांदाच प्रशस्त हॉटेल सुरू होत असून बर्थडे पार्टी, विविध छोटेखानी समारंभ असो किंवा सत्कार समारंभ यासारखे कार्यक्रम असो, त्यासाठी अद्ययावत असे वातानुकूलित बँक्वेट हॉल सुविधाही निर्माण करण्यात आली आहे. त्याच्या उद्घाटन प्रसंगी संचालक भारत श्रीनाम सोनवणे यांचे मित्र, परिवार, नातेवाईक व आप्तेष्ट मोठ्या संख्येने उपस्थित राहून त्यांच्या या नवीन उपक्रमाला भरभरून शुभेच्छा दिल्या आहे. यावेळी आलेल्या मान्यवरांचे सारिका भारत सोनवणे, राणी सागर जयराम सोनवणे, कविता रामदास श्रीराम सोनवणे, मंदा श्रीराम सोनवणे, मंगल जयराम सोनवणे, कोमाबाई नामदेव सोनवणे आदींसह सोनवणे कुटुंबियांकडून स्वागत व सत्कार देखील करण्यात आला. SN न्यूजसाठी समाधान आवाड.
नमस्कार. तुमचं काहीच उत्साह दिसत नाही मला, फक्त सोनवणे कुटुंबच उत्साहित आहे, बाकी सगळे नुसते बसलेले आहेत. जरा टाळ्या वाजवा त्यांच्यासाठी. एवढा प्रवास करणं हे माझ्यासारख्या सामान्य माणसासाठी आणि यांच्यासाठी सोपं नाहीये. त्यांनी खूप सारे अडथळे आलेच असतील तुम्हाला, पण ते सगळे पार करत करत आज तुम्ही इथपर्यंत पोहोचलात, त्याबद्दल तुमचे खूप खूप धन्यवाद. आणि तुम्ही जसं तू म्हणालीस तसं खूप हॉटेल्समध्ये जाण्याचा योग येतो, पण मला असं वाटतं हॉस्पिटॅलिटी ही अशी गोष्ट आहे ना, एक मिनिट, एक मिनिट, थोडे बाजूला होऊया का आपण? महिला मंडळाला दिसत नाहीये, काय करताय तुम्ही? ते
आता ताईचं बोलणं झाल्यानंतर तरी नमस्कार म्हणा, टाळ्या वाजवा. कसे आहात सगळे? मस्त. सिन्नरकर एकदम कमाल असतात. वातावरणच एवढं कूल आहे, तुम्ही पण कूल असता एकदम. सो आज आपण सगळेजण जमलो खास या दोघांना शुभेच्छा देण्यासाठी, सोनवणे सरांना. खरंच तुम्ही खूप छान वास्तू बनवली आहे ती. आधी फक्त हे हॉटेल होतं, रेस्टॉरंट होतं पुढे, जिथली शेवभाजी खरंच खूप कमाल आहे, जे आम्ही दुपारी टेस्ट केले हो, आणि खूप कमाल आहे. आम्ही ॲक्च्युली रिव्ह्यू, आम्ही जसं कळालं की आम्हाला इकडे यायचं तेव्हा आम्ही रिव्ह्यू बघत होतो आणि त्यात शेवभाजी नंबर 1ला होती. कोणी कोणी टेस्ट केली आहे बाय the way? वा, बरं, सगळ्यांना टेस्ट आवडली आहे नक्की? म्हणजे तुम्ही सारखे सारखे येणारच, मला सांगायची गरज नाहीये. <laughs> सो खरंच ही वास्तू खूप छान तुम्ही बनवली आहे आणि आता परत ज्या रूम्स आहेत, बँक्वेट हॉल आहेत आणि बऱ्याच सगळ्या गोष्टी तुम्ही ॲड ऑन केल्या आहेत. सो खरंच ऑल the very best. आणि जसं रेस्टॉरंट कमाल चालतंय तसं हे पण, याला खूप छान प्रतिसाद येणार म्हणजे येणार 100%. आणि याची सुरुवात आज खरंच खूप छान झाली आहे. सो नक्की छान प्रतिसाद द्या आणि आपण सगळेजण मिळून एका मराठी माणसाला खूप पुढे नेऊयात. सो हे आपलंच काम आहे ऑब्व्हियसली. आणि yes, all the very best. Ganpati Bappa. Hi.
कल्पना आहे तुम्हाला लवकर जेवायचंय, कारण की श्रीनाम हॉटेल आले आणि तुम्ही न खाता आमचं सगळी बडबड ऐकत बसताय, यात काही तुम्हाला इंटरेस्ट नाहीये. पण तरी सुद्धा आम्ही इथे आलोय. सोनवणे सरांनी आम्हाला एवढ्या प्रेमाने इथे बोलवले, त्याबद्दल त्यांचे मनपूर्वक आभार आणि या वास्तूसाठी, एवढ्या छान हॉटेलसाठी तुमचे मनपूर्वक अभिनंदन. तुम्ही सिन्नरकरांना खूप चांगली वास्तू देत आहे, खूप छान हॉस्पिटॅलिटी देत आहेत, त्याबद्दल तुमचे आभार. आणि मी सांगितलं जसं आम्ही दुपारी आले, त्यानंतर आम्ही जेवलो इथे. कमाल टेस्ट आहे, मी मनापासून सांगतो, कमाल टेस्ट आहे खूप. त्यामुळे अनेक लोक इथे येतील, इथे खातील, तृप्त होऊन जातील. आणि ओव्हरऑल पूर्ण हॉटेलचा अँबियन्स, वरचा पूर्ण तिन्ही फ्लोअर्स पाहिले मी, खूप छान सगळ्या गोष्टींची मॅनेजमेंट आहे. सो या हॉटेलला खूप जास्त यश मिळेल, खूप उन्नती होईल या हॉटेलची असं मला वाटतं. आणि आजच्या या प्रसंगी तुम्हा सर्वांना मी या वास्तूच्या आजच्या या दिनाच्या हार्दिक शुभेच्छा देतो. आणि मंडळी, तुम्ही पण लवकर आता हा कार्यक्रम संपून जेवा पोटभर, बाकी अजून काय सांगू. आणि माझी आता सिरियल चालू आहे, आई आणि बाबा रिटायर्ड होत आहेत, ही सिरियल सुद्धा तुम्ही पाहत राहा. मला जेवढं प्रेम याच्या आधीच्या मालिकांसाठी केलंय, या पुढच्या सगळ्या कार्यक्रमांसाठी, माझ्या सगळ्या प्रोग्रामसाठी तेवढंच प्रेम आशीर्वाद राहू द्या. Thank you so much, thank you so much for inviting.
नमस्कार सिन्नरकर, नाशिककरांना.
आपल्या सेवेसाठी आम्ही आज हॉटेल श्रीनाम, श्रीनाम रेस्टो आणि क्लब 74 बार अशा विविध फॅसिलिटींयुक्त एक नवीन हॉटेल आम्ही सुरुवात केलेली आहे. या हॉटेलमध्ये आपणास pure veg, 100% pure veg जेवण, त्याचबरोबर सेपरेट किचन असलेलं नॉनव्हेज रेस्टॉरंट, त्यानंतर आमच्याकडे स्विमिंग पूल, रूम्स, स्पा आणि आपल्या सर्वांच्या एक अद्भुत आणि नाविन्यपूर्ण असा बार केलेला आहे मी. या बारचा सगळ्यांनी आपल्या सिन्नर तालुक्यातील लोकांनी साठी, जनतेसाठी मी आवाहन करतो, आपण सर्वांनी त्याचा आस्वाद घ्यायचा आहे आणि एक वेळ व्हिजिट, भेट अवश्य द्यावी अशी माझी विनंती. धन्यवाद.
मी रतन सोनवणे. आमचं या ठिकाणी पुन्हा हवेला धोंडवीर नगर एरियात हॉटेल श्रीनाम या नावाने हॉटेल चालू झालेलं आहे. या आमच्या हॉटेलमध्ये पूर्ण तालुक्यात आणि नाशिकमध्ये सुद्धा इतक्या सुविधा नाही, इतक्या सुविधाजन्य असं आमचं हॉटेल या ठिकाणी आहे. तरी मी सर्व खवय्यांना आणि शौकीनांना विनंती करतो की तुम्ही उदंड असा प्रतिसाद द्यावा, एकदा व्हिजिट देऊन बघा, नक्कीच तुम्हाला आवडेल. सगळ्या सुविधांयुक्त असं आमचं हॉटेल आहे. लॉजिंग आहे, स्पा आहे, बिअर बार आहे, शुद्ध शाकाहारी आणि नॉनव्हेजसुद्धा आमच्याकडं जेवण आहे. तरी एकदा सर्वांनी येऊन व्हिजिट करावं अशी विनंती करतो.